जरांगे पाटलांच्या हत्येचा कट, कोणत्या बड्या नेत्याचा हात? मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची तक्रार काल जालना पोलिसांकडे करण्यात आली आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली. यापूर्वी लॉरेन्स बिश्नोई गँगकडून त्यांच्या जीविताला धोका असल्याचा दावा करण्यात येत होता, पण आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडे हे आपली हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. आता बघूयात नेमकं घडलंय काय. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यासाठी बीड शहरात काही बैठका झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या बैठकांमध्ये जरांगे पाटलांच्या एका सहकार्यासह अन्य एका व्यक्तीचा समावेश होता. हत्येसाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी निश्चित करण्यात आल्याची चर्चा आहे. ही माहिती मिळाल्यानंतर जरांगे पाटील यांच्या टीममधील गंगाधर काळकुटे यांनी तातडीने जालना पोलीस अधीक्षक यांना तक्रार दिली. तक्रार नोंदविताच जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रात्री उशिरा बीडमध्ये धडक देऊन दोघांना ताब्यात घेतले. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा स्वतः रात्री उशिरा जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली आणि पोलिसांना कारवाई करण्याची विनंती केली. पोलीस सध्या ताब्यात घेतलेल्या आरोपींची कसून चौकशी करत आहेत. त्याबाबत आज मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे धनंजय मुंडे यांनी आपल्याला मारण्यासाठी मोठा कट रचला असल्याचा गंभीर आरोप केलाय आणि त्यानंतर लगेचच तपासाचे सूत्रे फिरताना दिसून येत आहेत. ज्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले त्यांच्या आणि धनंजय मुंडे यांच्या भेटी झाल्या आहेत. आपल्या हत्येचा कट उधळण्या अगोदरच 12 वाजता आरोपी आणि धनंजय मुंडे यांचे बोलणे झाले. बीडमध्ये त्यांची बैठक झाली आणि त्यांनी हा हत्येचा कट रचला असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. यातच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांसोबत संवाद साधलाय. त्यामध्ये त्यांनी एकच सांगतो, मी त्यांच्या पाठपुराव्यासाठी खंबीर आहे, तुम्ही फक्त शांत राहा. त्यांनी रचलेला कट षडयंत्र जर भेदून आपण त्याची माहिती काढू शकतो तर मग आपण सुद्धा एवढे कच्चे खिलाडी नाहीत, आपण देखील लांब हात टाकू शकतो. हे त्या नेत्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी आज काही बोलणार नाही, फक्त माझ्या मराठा बांधवांनी शांत राहावं. माझ्या समाजाचं माझ्यावर प्रेम आहे. मी समाजासाठी रक्त जाळण्याचीच नाही तर सांडायची वेळ आली तरी भीत नाही, असेही मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले. या प्रकरणाच्या चौकशीतून आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते. जरांगे पाटील यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. या कटामागील नेमका उद्देश काय होता आणि यामागे आणखी कुणाचा सहभाग आहे याचा तपास पोलीस अद्याप करत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? खरंच धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला असेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.